वीस चोवीस तास मराठी न्यूज, उठा चला महाराष्ट्र घडवूया.
आज आपण पद्मावती येथे स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त आलेलो आहोत. स्वामी विवेकानंदांच्या जयंतीच्या दिवशीच इथले जे नगरसेवक आहेत राजेंद्र आबा शिळीमकर यांचा देखील आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त राजाभाऊ आपण काय सांगू?
आज खरं तर राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंदांचा जन्मदिवस, त्यांच्या आज जयंतीनिमित्तानं मी भाग्यवान समजतो की माझाही आज जन्मदिवस आहे. आज खरं तर युवक दिन असल्यामुळं सर्व भारतभर युवकांचे वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम चालू आहेत आणि आज आमच्या स्वामी विवेकानंद स्मारकाजवळ महानगरपालिकेचे उपायुक्त आव्हाड साहेब त्यांनी पण आज अतिशय सुंदर अशी सजावट या ठिकाणी केली. त्यांनाही मी महानगरपालिकेला आणि त्यांना त्यांच्या टीमला सगळ्या धन्यवाद देतो. आज खरं तर सगळ्या देशामध्ये राजमातांचा आणि विवेकानंदांचा आज खरं तर जयंती असल्यानं सगळ्या देशभर आनंदात सगळा उत्सव चालू आहे.
आपण युवकांना काय संदेश द्याल यामधून?
खरं तर स्वामी विवेकानंदांनी सांगितलंय, उठा, जो थांबला तो संपला, अशा पद्धतीचे ब्रीदवाक्य घेऊन युवकांना माझं सांगणं आहे की आपण आपलं ध्येय पूर्ती होईपर्यंत थांबू नये आणि आपल्या ध्येयाची पूर्ती होत नाही तोपर्यंत आपण झगडत राहावं, असं माझं युवकांना सांगणं आहे.
स्वामी विवेकानंदांचं राजयोग म्हणून एक पुस्तक आहे, तो राजयोग खऱ्या अर्थाने आपल्याला लाभलाय, आपण त्याबद्दल काय?
आज खरं तर स्वामींच्या कृपेनं मी असं भाग्य समजतो की ज्या ठिकाणी स्वामींचं आणि सद्गुरू शंकर महाराजांचं स्मारक आहे, सद्गुरू शंकर महाराजांची समाधी आहे, अशा ठिकाणी अशा भूमीमध्ये मला नगरसेवक होण्याचा मान मिळाला, हेच माझं मी भाग्य समजतो आज स्वामींचं.
आयुक्त साहेब आपण काय सांगाल?
नाही, मी युवकांना हेच संदेश देऊ इच्छितो विवेकानंदांच्या जन्मदिन निमित्ताने की तंदुरुस्त राहा, फिट राहा आणि देशभक्ती जागी ठेवा.
महानगरपालिकेकडून दरवर्षी हा कार्यक्रम साजरा केला जातो, याच्यामध्ये आपल्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा काय सहभाग असतो?
या परिसरातील स्वच्छता स्वच्छता राखणं हे सगळं आमचे आरोग्याचे काही लोक करतात आणि जे काय डागडुजी असेल ते आमचे स्थापत्य अभियंते करतात.
या स्वामींच्या पुतळ्यासमोरच प्रत्येक वेळेला दर महिन्याला आम्ही पाहतो का फ्लेक्स लागलेले असतात, त्याबाबत आपण काय सांगू?
तिथं कारवाई रेग्युलर चालू असते आणि तिथं आता काही फिक्स पॉईंट लावणार आहे आम्ही तिथे.
हे होते राजेंद्र आबा शिळीमकर, त्यांचा देखील आज वाढदिवस आहे आणि स्वामी विवेकानंदांची पण जयंती आहे. यानिमित्त राजेंद्र आबा शिळीमकर व पालिकेचे उपायुक्त गरड साहेब देखील उपस्थित होते. कैलास गायकवाड, वीस चोवीस तास, पुणे न्यूज.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.